नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण शनिवारचा दुसरा भागाचा व्हिडिओ आपणाला दाखवत आहे. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान सुंदर शेळ्या, पिल्ले आणि मेंढ्या, मेंढीचे पिल्ले यांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेल्या आहेत. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे खूप छान सुंदर बाजारचे व्हिडिओ आपले असतात आणि ते आपणापर्यंत येतील. तर मित्रांनो, आपण पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा बाजार शनिवारी असतो, सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत असतो. तर अशा पद्धतीने हा बाजार आहे. चला आपणाला दाखवत. पहा, इथं बिट्टलचे मेल विक्रीसाठी आलेले आहेत. काय किंमत सांगितली यांची दादा? याची 25,000. त्यांची
सांगायला 25 नाही, सारे कमी जास्त होऊन जाईल.
सांगायला सगळ्यांची 25,000 किंमत आहे, कमी जास्त होईल. बरं, दाती कसे आहेत?
बिट्टलचे सगळे
दाती कशी आहे ती?
सगळे एक दोन दाती आहे, दोन बाकीचे आदत आहे दोन.
हां होय. नंबर वगैरे सांगताय तुमचा?
हा घ्या ना, 7972300909, अक्षय वाघ, घोडेगाव.
पत्ता घोडेगाव. तर पहा, हे चारही पण बिट्टलचे मेल आहेत आणि विक्रीसाठी आहेत आणि दर बाजारी असते त्यांच्याकडं.
बाजारी असतात आपल्याकडं, पाठी बोकड दोन्ही असतात.
होय, बरं बरं बरं. तर कमी सरस करून यांच्याकडून मिळेल. यांची काय किंमत सांगितली?
हे 2,500
द्यायला 2,500 आणि कमी सरस होतील. पहा, शेळीचे पिल्ले चांगले पाळायसारखे.
हो, यांच्या माईक व्यापारी.
राम राम हो. काय किंमत आहे यांची?
18.5.
हिचे 18.5 आणि तिचे
11.5.
11.5. गाबणी आहेत का दोन्ही? नाही, खाटे आहेत. पहा, दोन्ही खाटे आहेत. एकीचे 18.5, याची एकीचे 11. कमी सरस होईल.
हो, यांची काय किंमत आहे? हा नाही काय मालक कोण आहे याला?
तीनला देता का?
जाईन घेऊन एखादा उचलून. मालक कुठे गेलाय? काय किंमत आहे यांची?
यांचे का
हा.
सांगायला आपण 2200, 2000 आपल्याकडे पट्टे असते नाही का?
मग 2000 सांगतात, कमी सरस होईल याचं.
हे मोठं असल्यामुळे याची किंमत आपण सांगायला 4 सांगतो, 3.5, 3 देऊन टाकतो.
4000 किंमत सांगितली, 3 3.5 पर्यंत देणार आहे. तुमच्याकडे असते का उपलब्ध कायम? नंबर सांगा तुमचा.
8605474428.
पहा, यांच्याकडे कायम पिल्ले विक्रीसाठी असतात. यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आपण. काय सांगितलं हो यांचं?
4000.
4000 रुपये प्रत्येकी. कमी सरस काही होय. पाठी आहेत का सगळ्या? रामराव, लय निवांत बसले होय. 3000 रुपये प्रत्येकी का एकाच? हा, मग 3000 रुपये प्रत्येकी ना सगळ्यांचं?
पुणे. Mobile number.
थांबा एक Minute, एक मिनिट, एक मिनिट. काय किंमत आहे म्हणली?
त्याची किंमत सांगाय 3500 रुपये आहेत. त्याची 2500 रुपये मागणी झाली आहे.
बरं, तुमच्याकडे काय उपलब्ध असतात?
आमच्या काय उपलब्ध असतं बकरी. आमचा मोबाईल नंबर आहे 9975845914. गाव नावरा.
बरं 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 चालतंय.
16,000.
काय किंमत आहे
16,000 रुपये सांगू.
प्रत्येकी? पहा, यांची 16,000 रुपये प्रत्येक किंमत आहे. कमी होईल ना काही? काय नंबर बिंबर देताय का? नंबर बिंबर देताय का तुमचा?
देऊ ना.
व्यापार आहे का आपल्या घरचे आहेत?
घरची घरची.
सांगा नंबर मग.
9730 546523.
हां, तर पहा तुमचा पत्ता.
शिरसगाव काटा.
पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे, त्यांचा पत्ता पण सांगितला. यांच्याकडे घरगुती सुद्धा विक्रीसाठी असतात.
आहे घरगुती इकडे सगळं.
हां, तर कोणाला घरी 40 आहेत त्यांच्याकडं विक्रीला आहेत.
40 एक आहेत घरी.
कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. साधारणपणे वजन किती असेल
वजनाचं काय आपण का काय.
तरी एक अंदाज 30-35, 30पर्यंत वजन आहे त्यांचं.
हा, 30-35.
आणि त्यांच्याकडे भरपूर आहे विक्रीसाठी. तर पाळायसाठी पण आहेत. आता हे नर आहेत ना?
नर आहेत नर.
हां, हे तिन्ही पण नर आहेत. तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. काय किंमत सांगली?
सांगाय मग काय बोलायचं.
नाही, आपला लाईव्ह व्हिडिओ आहे. काय किंमत सांगली? चॅनलवाले, चॅनल आहे, चॅनल. हां, काय किंमत आहे? हां, बघा किंमत सांगितली तिन्ही आणि 2,500पर्यंत त्यांना द्यायचे आहेत. राम राम हो.
राम राम.
काय किंमत आहे
काय 35,000 रुपये जोडीचे.
जोडीचे? 35,000. कमी सरस काय होय?
होईन ना.
किती?
होईन थोडंफार कमी जास्त.
तर बा जोडीची 35,000 किंमत सांगितली, कमी सरस होईन. आणि पाळाय जोगते चांगले बेनूसाठी. तर कोणाला पाहिजे ना असेल तर कॉन्टॅक्ट नंबर घेऊ आपण तुमचा. सांगा बरं नंबर.
98 34 55 24 47.
98 34 55 24 47. तर पहा, यांनी नंबर सांगितला. कोणाला बेनूसाठी पाहिजे असेल तर यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, घरी सुद्धा मिळतील. ओके, धन्यवाद.
भेटेल मिळेल.
नमस्कार हो. काय किंमत बिंमत आहे का नाही यांची? काय किंमत आहे यांची? हा,
ए मागणी लय फाटा आहे ना.
काय म्हणताय? काय आहे ते व्हिडिओला दाखवायला काय आहे? मग मी इथे येऊन गेलो, कोणी काय
नाव नंबर
काय किंमत आहे याची? याची काय किंमत आहे?
किंमत सांगा ना. 15,000.
सांगायला 15,000. बरं, द्यायचं
येऊन 10ला.
10ला द्यायचं आहे. 15,000 किंमत सांगितली त्यांनी. गाव पत्ता कोणता तुमचा?
9,000 नाही का?
गव्हाणवाडी.
मागच्या वेळेस झाली नाही बाईट.
कसा व्यवहार चालला इकडं पण कळू द्या लाईव्ह.
व्यवहार का 6,000.
हा, कसे मागत आहेत?
तुम्ही व्हिडिओ काढताय का?
हा, तुमचा काढी पण कसे मागितले?
मग माझा का? 6,000.
6,000 मागितले होय. अरे वा, कोणतं गाव बाळा?
मूर्ती.
होय, अरे वा, छान. पहा, 6,000 मागितले. आता येणार तू? 7.5ला मागितलं का? होय, 7.5ला मागितलं, पण द्यायला लागत होता त्यावेळेस. एकदा पहिलं हे गेलं. नाही नाही, ती आहे.
आता इथं होता ना कुठं, उद्या खेळायला घ्यायचं काय ना बा.
पहा, दिवाळीमुळे खूप बाजार हे झालेला आहे. काय किंमत सांगितली?
नाही नाही, ऐका ना, शॉर्ट व्हिडिओ घ्या. त्या व्हिडिओ मध्ये मिक्स नका करू. एक शॉर्ट व्हिडिओ काढून त्याचा शॉर्ट व्हिडिओ मध्ये नंबर टाका, असं करा.
बरं बरं, एक मिनिट, मला अगोदर सांगा यांची किंमत काय?
कोणते काय तुम्हाला कोणते घ्यायचे? कोकरं घ्यायचे का?
आपला व्हिडिओ चालू आहे. किंमत काय यांची?
यांचे सांगायला 2,500 रुपयांनी.
बघा, सांगायला 2,500 आहे आणि कमी सरस करून मिळतील. 20,000. शिरोई क्रॉसचा आहे का? शिरोई क्रॉस आहे ना? पहा, शिरोई क्रॉसचा मेल आहे इथं विक्रीसाठी. कमी सरस होईल ना काही? कमी किती होईल? कमी कमी
18-19 पर्यंत सोडू.
18-19 पर्यंत सोडायचा त्यांना. चांगला आहे शिरोईचा. तुमचा नंबर वगैरे सांगा.
9850 712933.
हां, ओके. पत्ता?
वाघुंडे बुद्रुक, दिवटेमाळा.
पारनेर.
पहा, चांगला मेल आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलाय. जर नाही खपला तर ते घरी नेणार आहे. घरी जाऊन सुद्धा तुम्हाला मिळेल. हा, काय किंमत आहे यांची? 13,000 प्रत्येकी. कमी सरस काय? हा,
44,000ला चार आहे.
44,000ला चार द्यायचे. चांगले वा. किती दिवसाचे आहे ते? किती दिवसाचे आहेत? किती दिवसाचे आहेत?
7-7, 8-8 महिन्याचे.
होय. तुमचा नंबर, पत्ता वगैरे? हा,
घोडनदी हलवा चौक.
नंबर सांगताय का?
8888674035.
पहा, यांच्याकडे चांगले मेल विक्रीसाठी आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलेला आहे. यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तरी यांची 2,500 रुपये किंमत आहे.
बोकडे काही पाठी.
सगळे बोकडे पाठी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा.
8605896237.
चालतं.